LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. सदाभाऊ खोत यांनी महायुतीतील नेत्यांना सुनावले खडे बोल, तर पंतप्रधानांनी सर्वसामान्य जनतेसाठी राबवलेल्या योजनांची माहिती सांगत गोपीचंद पडळकरांनी सावरली भाजपाची बाजू. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर भारत महासत्ता होईल, म्हणून ते पंतप्रधान होऊ नयेत ही अनेक देशांची इच्छा असल्याचं स्पष्ट केलंय.
हे दोन मोठे भाव आहेत, आम्ही लहान आहोत, पण मी त्यांना सांगतो की आम्ही जे बारीक बारीक घटक पक्ष आहोत हे आम्ही सगळी चळवळीतले लोक आहोत. Republican Party of India Athawale साहेबांचा गट असेल, दलित पॅन्थरच्या माध्यमातून एक काळ आठवले साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये गाजवलेला होता होता उपेक्षितांची लढाई या राज्यामध्ये आठवले साहेबांनी उभा केलेली होती. त्याच पद्धतीनं रासप असेल, त्याच पद्धतीनं शिवसंग्राम असेल, त्याच पद्धतीनं आम्ही असू, कारण आमची लढाई ही वाडा विरुद्ध गावगाडा अशी आमची लढाई राहिलेली आहे. आमची लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी राहिलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं विस्थापितांची बाजू घेणाऱ्या माणसांना तुम्ही बोलवलं, सन्मान दिला, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. काही का असेना, पण शेवटच्या काळात तरी आठवण आली.
सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या मेळाव्यात माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी महायुतीतील नेत्यांना खडेबोल सुनावले. घटक पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांचा अपमान करू नका, आम्हाला सन्मान द्या, विकास निधी देताना घटक पक्षातील लोकांना दुर्लक्षित ठेवू नका. विरोधी पक्षाच्या बरोबर आम्ही संघर्ष केला, लाट्या काट्या खाल्ल्या, मात्र सत्ता आल्यावर तुम आम्ही दुर्लक्षित राहिलो. किमान निवडणूक आल्यावर तरी घटक पक्षातील नेत्यांची तुम्हाला आठवण झाली, असं वक्तव्य माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केले. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर भारत महासत्ता होईल, म्हणून ते पंतप्रधान होऊ नयेत अशी अनेक देशांची इच्छा असल्याचं आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलंय. सदाभाऊ खोत काही कारणांनी नाराज असले तरी भाजपाची साथ सोडणार नसल्याचं सांगत आमदार पडळकरांनी केंद्र शासन गरीब सर्वसामान्य जनतेसाठी अनेक फायदेशीर योजना राबवत असल्याची माहिती यावेळी सांगितली.
महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अजितदादांच्या साथीनं महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारचं खूप मोठ्या प्रमाणात विकासाच्या दृष्टिकोनातून काम सुरू आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या बद्दल काय सांगावं असा प्रश्नच नाही मनात. एक एक गोष्ट सांगत राहिलं तर दिवस दिवस पुरायचा नाही. परवा.
सदाभाऊ खोत यांनी केलेल्या टीकेमुळे तयार झालेले वातावरण सौम्य करत भाजपाची बाजू सावरून धरली. लोकसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर सोळा घटक पक्षांच्या महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला. खासदार संजय काका पाटील हे या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. सोळा घटक पक्षापैकी अकरा पक्ष या मेळाव्यात सहभागी होते. नासिर सय्यद, LOKKALAM NEWS, Sangli.